नमस्कार, मी Manali. वरील फोटो आणि माझी हेडलाईन बघून तुम्हाला हसू पण येईल आणि आश्चर्य पण वाटेल, कारण वरील फोटोमध्ये अमृताताई साडी घालून खांद्यावर छान पदर घेऊन छान वावरत आहे. आणि माझ्या व्हिडिओचं हेडिंग आहे की अमृताताई देत होत्या देवेंद्रजींना 21 लाखाच्या बेडसाठी त्रास, हे माझं हेडिंग आहे. आता ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे हसू येणाऱ्या आहे आणि अमृताताईंना खांद्यावर पदर घेऊन साडीचा पदर वगैरे घेऊन पाहणंसुद्धा आश्चर्यचकित करणार आहे. ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे नवलाईच आहे. तर ठीक आहे, विनोदाचा भाग आपण बाजूला राहू देऊ, परंतु खरोखर जर एखाद्या व्यक्तीकडून वाईट कृती घडत असेल तर त्याची टीका करणे जितके म्हणजे टीकाही झाली पाहिजे, पण एखादी व्यक्ती जर चांगली गोष्ट करत असेल तर त्याची वाहवा पण व्हायला पाहिजे. मी अमृताताईंची या ठिकाणी वाहवा करेल. त्यांनी छान साडी परिधान केली आणि छान खांद्यावर पदर घेऊन त्या वावरत आहे. मी असं म्हणणार नाही की साडी हीच वेशभूषा उत्तम वेशभूषा आहे. स्त्रीने कोणतीही वेशभूषा केली तरी ती उत्तमच. मी कोणत्याही कपड्यांना नावे ठेवणार नाही, परंतु इतकंही पारदर्शक असू नये की आपलं संपूर्ण शरीर त्याच्यामधून दिसते आहे, एवढंच माझं वेशभूषेवर म्हणणं होतं. बाकी कोणी कोणती साडी घालावी की कोणी फ्रॉक घालावा, कोणी ड्रेस घालावा, फक्त एवढंच की कुठे कोणते कपडे घालावे एवढं आपल्याला सेन्स असावं, एवढंच मी माझ्या व्हिडिओमधून, मागच्या व्हिडिओमधून मी माझ्या यूट्यूबवर टाकलेलं होतं. प्रचंड लोकांनी त्या माझ्या व्हिडिओवरती जवळजवळ 400 कमेंट्स त्या व्हिडिओवरती आहे आणि सर्वांनी हेच म्हटलं, ताई तुम्ही बरोबर बोलल्यात, तुम्ही जे मुद्दे मांडले ते अगदी बरोबर होते. तर मला छान म्हणजे माझे स्नेही आहे, त्या स्नेहीचा फोन पण आला, म्हणाली ताई तुम्ही व्हिडिओ टाकल्यामुळं अमृताताईंमध्ये फार बदल झालेले आहेत, तुमचे खूप खूप आभार. मी म्हटलं असं काहीही नाही, माझ्यामुळे बदल झाले मी असं म्हणणार नाही, पण एक माझी कडकडीचा व्हिडिओ टाकलेला होता, एक महिला म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला आहे. हा सर्व विनोदाचा भाग बाजूला राहू द्या. महिलांना मी इथे तुम्हाला एक गोष्ट सांगते, थोडंसं इतिहासामध्ये डोकावा. इतिहासामध्ये डोकावल्यानंतर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की महिलांना किती स्थान होतं समाजात, तिचा काय दर्जा होता, किती प्रतिकूल परिस्थितीमध्ये महिला होती. एकूण आमचा समजा मराठी साहित्याचा इतिहासच पाहिला तर त्याच्यामधून तुम्हाला अगदी इसवी सन 1200पासून आपण मराठी साहित्याचा इतिहास किंवा इतिहासाचा अभ्यास करताना तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की मनुस्मृतीने महिलांना किती खाईत लोटलेलं होतं. अंधश्रद्धेच्या खाईत तर लोटलंच होतं, पण तिचा सामाजिक स्तर किती खालच्या दर्जाचा होता. मनुस्मृतीने जे नियम लावलेले होते, स्त्री ही केवळ जन्म देण्यापुरतीच तिचं काम आहे, स्त्री ही केवळ उपभोगाचीच वस्तू आहे, स्त्रीनी केवळ ती पायातील वाहन आहे, म्हणजे वगैरे वगैरे. मनुस्मृतीबद्दल बोलायला गेलं तर खूप काही बोलता येते, पण काय सामाजिक दर्जा होता महिलांचा? अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये महात्मा ज्योतिराव फुले, शाहू फुले, आंबेडकर, सावित्री, रमाबाई, अहिल्याबाई होळकर, उमाबाई दाभाडे, राणी लक्ष्मीबाई, इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील, आजपर्यंतच्या ह्या महिलांपर्यंत आपण संपूर्ण जर इतिहास पाहिला तर या महिलांनी कसे कसे त्या समाजातून आपल्याला स्वतःला प्रेझेंट केलं, स्वतःला समाजासमोर म्हणजे एक प्रतिष्ठेचं स्थान निर्माण करून घेतलं. किती प्रतिकूल परिस्थितीत. मला सांगा, सावित्रीबाई फुलेंनी शाळा काढली नसती तर आज महिला इथपर्यंत पोहोचल्या असते का? मग अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मग हे आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं, हे स्वातंत्र्य कशासाठी दिलेलं आहे? स्वतःची प्रगती करासाठी, स्वतःची उन्नती करण्यासाठी हे स्वातंत्र्य दिलं आहे की उघडे नागडे कपडे घालून आणि स्वतःचं अंग प्रदर्शन करण्यासाठी आपल्याला हे स्वातंत्र्य, म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार आहे का? मला त्या मागच्या <clears throat> व्हिडिओमधून हेच मांडायचं होतं की अमृताताई जे कपडे परिधान करतात त्यांना अशा प्रकारचे अंगप्रदर्शन किंवा संपूर्ण समाजासमोर आपले शरीर प्रदर्शन करण्याची काय गरज आहे, का करतात त्या अशा, हे मी हे ना अनेक प्रश्न मांडले होते. तर मला हेच सांगायचं आहे की अमृताताई छान साडी घालून खांद्यावर पदर घेऊन वावरत आहेत, तर लोकांनी काही त्यांना मानसन्मान दिला नाही, लोकांनी काही त्यांना स्टेजवर बसवलं नाही, त्यांना तर पुरस्कार मिळत आहे. म्हणजे अंगप्रदर्शनच केलं, उघड्या राहिल्या म्हणूनच त्यांचं समाजामध्ये स्थान निर्माण होईल किंवा त्यांचा सन्मान होईल असं काहीही नाही. तुम्ही तर मुख्यमंत्र्याच्या पत्नी आहात, तुम्हाला कसाही मानसन्मान मिळतो. आजपर्यंत जितक्याही मुख्यमंत्र्यांच्या पत्नी होऊन गेल्यात त्यांना मानसन्मान मिळालाच ना. मग अशा प्रकारचं हे केवळ अमृताताईसाठीच नाही तर संपूर्ण समाजातील महिलांना एक म्हणजे तुम्हाला स्वातंत्र्य दिलं म्हणून तो काही तुम्ही त्याचं रूपांतर स्वैराचारामध्ये करता का? आपल्याला मर्यादा आहेत की नाही? प्रत्येक गोष्टीच्या कोणत्या ना कोणत्या म्हणजे समाजामध्ये वावरत असताना आपल्याला मर्यादा आहे, त्या मर्यादा आपण पाळतो का?
याचंसुद्धा भान असायला पाहिजे. केवळ मला अमृताताईंवर टीका करायची नाही आहे की मी वर सांगितल्याप्रमाणे त्यांना 21 लाखाचा बेड भेटला म्हणून आता त्या खुश झाल्या आणि आता त्यांनी देवेंद्रजींना त्रास देणं सोडून दिलं वगैरे वगैरे. हा एक विनोद आहे, हा विनोदाचा भाग आहे. परंतु जर तुम्ही साडी घालून खांद्यावरती पदर घेऊन वावरत आहे म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे तसे कपडे घालण्यासाठी. आणि ते तसे टाईट कपडे आणि स्वतःचं स्किन टाईट कपडे घालून अंगप्रदर्शन करण्याचं काही तुम्हाला कोणी जबरदस्ती केलेली नाही आहे. म्हणूनच तुम्ही या कपड्यांमध्ये कम्फर्ट आहात, त्या कपड्यामध्ये वावरल्यानंतरही तुम्हाला सन्मान मिळतो, तर तेच कपडे घाला ना. मग तुम्ही बाकी महिला म्हणतात तुम्हाला कपड्यांवर काय प्रॉब्लेम आहे. मला कपड्यांवर कोणत्याही महिलांच्या कपड्यांवर मला प्रॉब्लेम नाही आहे, पण वेळ काळ कुठे कोणते कपडे घालायचे हे एवढंच मला सांगणं असते. आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं महिलांना, मी म्हटलं ना महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, जिजाऊ, रमाबाई, अहिल्याबाई होळकर या महिलांनी त्या काळामध्ये आपल्यासाठी संघर्ष केला. महिलांना लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या, त्या काळामध्ये महिलांनी संघर्ष केला नसता या महान महिलांनी तर आज आपल्याला हा दिवस पाहायला मिळाला नसता. म्हणजेच तेव्हा आज आपलं अँटीबायोटिकने काम होते, तेव्हा या महिलांनी केमोथेरपी समाजाला दिली नसती. म्हणजे कॅन्सरसारखा, म्हणजे समाजामध्ये महिलांचे जे स्थान होते, महिलांवर जे अत्याचार होते ते एक कॅन्सर आजारासारखं होतं. त्या कॅन्सर आजारावर या महिलांनी केमोथेरपी दिली म्हणून आज आपलं फक्त अँटीबायोटिकनं काम चालते, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला या समाजामध्ये स्थान मिळालं. आपण अर्थात महिलांनी इतकं मोठं महिला कार्य करतायत, इतक्या मोठ्या मोठ्या पदावर महिला आहेत की आकाशाला गवसणी घालण्याचा, आकाशाला गवसणी घातली आहे महिलांनी. काही काही महिलांचं म्हणजे कार्य इतकं महान आहे, अनेक महिलांचे नावं घेत आहेत मला. सुधामूर्ती, इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील अशा कितीतरी महिलांचं नाव घेता येते. मग या महिलांनी जर म्हणजे केवळ आपलं शरीर दाखवल्यानेच आपल्याला स्थान मिळते असं जर विचार केला असता तर या महिलांचा आदर्श आपण घेऊ नसतो शकलो. म्हणून लक्षात घ्या, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे. स्वातंत्र्याचं रूपांतर स्वैराचारामध्ये करू नका. आपण स्वतःला घडतो आहे, आपणही घडा, इतर महिलांनाही घडवा. आणि आमच्या याच्यामध्ये एक म्हण आहे, मी अशी मी तशी, काय काय सांगू कुणाकुणापाशी, असं ठेवू नका. स्वतःही घडा आणि आपल्याबरोबर इतर महिलांनाही घडवा, एवढेच मी म्हणते. धन्यवाद.